एम एस धोनी जेवढा लोकप्रिय होता तेवढ्याच त्याने केलेल्या डील देखील चर्चेचा विषय ठरायचा. वर्षभर बॅटवर स्टिकर लावण्यासाठी धोनी तेव्हा चक्क सहा कोटी रुपये घ्यायचा. थोडक्यात काय तर महिनाभर बॅटवर स्टिकर दिसणार, पण कंपनी त्यासाठी चक्क पन्नास लाख रुपये देत होती. एका बॅटवर स्टिकर लावण्यासाठी एखादी कंपनी एवढे पैसे का देईल? कारण अनेक असू शकतात, पण ती कोणती कंपनी होती हे जास्त महत्वाचं. मित्रांनो, त्या कंपनीचं नाव होतं reebok. एकेवेळी Nike, Adidas सारख्या ब्रँडला मागे टाकून reebok जगातील अव्वल दर्जाचा ब्रँड बनला होता. भारतातील मोठमोठ्या शहरात सगळीकडे फक्त रिबॉकचे शोरूम दिसत होते. सगळे स्पोर्ट्स स्टार रिबॉकचे दिवाने झाले होते. पण आता रस्त्याने जाताना रिबॉकचं शोरूम शेवटचं कधी पाहिलंय आठवतंय का तुम्हाला? कॉलेजच्या पोरांपासून ते स्पोर्ट्समन पर्यंत सगळ्यांना वेड लावणारी ही कंपनी आज संपल्यात का जमा झालीये? रिबॉकला कुणी धोका दिलाय? धोनी सारखा तगडा ब्रँड अँबॅसिडर असलेली reebok पहिल्या नंबरवरून रसातळाला का गेली? आज या ब्रँडला कुणीही का विचारत नाहीये? पाहणार आहोत आजच्या या भन्नाट बिझनेस स्टोरीमध्ये. व्हिडिओमधून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा सक्सेस स्टोऱ्या तुमच्यापर्यंत पोहोचवणारं हे एकमेव चॅनल आहे. चला गोष्टीची सुरुवात अगदी सुरुवातीपासून करूयात. reebok हा स्पोर्ट ब्रँड मधील सर्वात जुना ब्रँड. याची सुरुवात इंग्लंड मधल्या वॉल्टन या अतिशय छोट्या शहरात अठराशे पंच्याण्णव साली जोसेफ विल्यम फॉस्टर याने केली. खेळाडूंना जोरात पळण्यासाठी shoes बनविण्याचा त्यांनी शोध लावला होता आणि याची एकच चर्चा सगळीकडे होऊ लागली. कंपनीला जे फॉस्टर असं नाव दिलं. पुढे मुलं व्यवसायात आल्यानंतर जे फॉस्टर अँड सन्स असंही कंपनीचं नाव झालं. स्पोर्ट्स इंडस्ट्री फॉस्टर यांनी लावलेल्या shoes च्या शोधाने पूर्णपणे बदलली होती. त्या काळी कुणी ज्याचा विचारही केला नव्हता ते फॉस्टर यांनी करून दाखवलं होतं. त्यांनी स्पाइक shoes चा शोध लावला होता. एकोणीसशे चोवीस साली इंग्लंडच्या ॲथलेटमध्ये हे shoes प्रचंड फेमस होऊ लागले. हेच रिबॉकचे shoes घालून एकोणीसशे चोवीस ऑलिम्पिकमध्ये हॅरल्ड अब्राहम शंभर मीटर धावला आणि त्याला गोल्ड मेडल मिळालं. त्यामुळे युकेत फक्त reebok reebok एवढीच चर्चा सुरू झाली. असं असलं तरी अमेरिकेत कुणीही रिबॉकला भीक घालत नव्हतं. अमेरिकन्स तसे फार आकडू, ते जगातलं नवं काही आलं तर पटकन स्वीकारतही नाहीत आणि एकदा स्वीकारलं की ते जगात फेमसच होतं. एकोणीसशे पन्नास साल उजाडता उजाडता फॉस्टर्स यांचे नातू जेफ आणि जो यांनी अमेरिकन मार्केटमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला, कारण अमेरिकेत जी गोष्टी फेमस होते ती जगात पोहोचते हे त्यांना चांगलं माहित होतं. यासाठी त्यांनी एक नवी कंपनी बनवली आणि तिला नाव दिलं reebok. reebok म्हणजे अतिशय वेगाने धावणारा माणूस. आफ्रिकेच्या जंगलात एक ग्रे कलरचं हरिण दिसतं, ते अतिशय वेगाने धावतं, त्याला reebok असं म्हणलं जातं आणि त्यावरून हे नाव पडलं. आता दोघेही भाऊ अमेरिकेत डिस्ट्रीब्युटर मिळवण्यासाठी प्रयत्न करू लागले. खूप प्रयत्न केले परंतु यश काही मिळेना. शेवटी काही वर्ष खर्च केल्यावर एका प्रदर्शनात त्यांना एक डिस्ट्रीब्युटर मिळाला. नाव होतं पॉल फायरमन. त्याने reebok shoes अमेरिकेत विकण्याचे सर्व राईट्स reebok कडून घेतले. एकोणीसशे एकोणऐंशी सालची ही घटना. फायरमनने तुफान कष्ट केले. गाडीमध्ये shoes भरून भरून तो वेगवेगळे देश फिरू लागला. तिथल्या रनर्स किंवा ॲथलेटला shoes विकत घेण्यासाठी मानावू लागला. प्राइस मध्ये तेव्हा सुद्धा रिबॉकचे shoes Adidas किंवा Nike पेक्षा महागच होते, परंतु फायरमन मागे हटला नाही, कारण त्याला माहित होतं की आपली क्वालिटी हेच आपलं भांडवल आहे. त्याने अमेरिकेत तीन रनिंग shoes त्या काळी लॉन्च केले. त्याला जबरदस्त प्रतिसाद मिळाला. प्रत्येक shoes ला फाईव्ह स्टार रेटिंग मिळालं. मग मागे वळून पाहण्याचा प्रश्नच नव्हता. Golden period.
एकोणीसशे ऐंशी सालचा पिरियड हा रिबॉकसाठी गोल्डन पिरियड ठरला. तेव्हा Nike किंवा Adidas हे फक्त पुरुषांच्या गिअर्सवर लक्ष देत होते. त्यांचं महिलांच्या स्पोर्टवेअर किंवा गिअर्सकडे अजिबात लक्ष नव्हतं. तेव्हा अमेरिकन महिलांमध्ये एरोबिक्सची प्रचंड क्रेज होती, परंतु त्यांच्यासाठी कुणीही shoes बनवले नव्हते. एकोणीसशे ब्याऐंशी साली रिबॉकने अतिशय रिसर्च करून महिलांना एरोबिक्ससाठी shoes बनवले. त्याला reebok फ्रीस्टाईल shoes असं नाव दिलं. हे shoes इतके विकले गेले की सप्लाय डिमांड गेम मध्ये मोठा गॅप तयार झाला. shoes सतत आउट ऑफ स्टॉक होऊ लागला. हा shoes अमेरिकेसह जगभरात पसरला. reebok ब्रँड सगळ्यांना माहीत झाला. एकोणीसशे त्र्याऐंशी साली रिबॉकने बारा पॉईंट आठ मिलियन डॉलरचा सेल केला होता. अखेर फायरमनने फॉस्टर ब्रदर कडून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली थेट कंपनीच विकत घेतली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली तर हाईटच झाली. एका अमेरिकन ऍक्ट्रेसने थेट एमी अवॉर्ड मध्ये रिबॉकचे shoes वापरले. reebok आता स्पोर्ट, फिटनेस आणि फॅशन अशा तीनही प्रकारात फेमस होऊ लागली होती. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली तर रिबॉकने थेट Nike ला ओव्हरटेक करत जगात पहिला नंबर मिळवला. गोष्टी बदलू लागल्या. एकोणीसशे नव्वद सालीपर्यंत हळूहळू गोष्टी बदलू लागल्या. सोबत reebok खूपच चुका करू लागलं. दुसरीकडे अमेरिकेत एरोबिकचा ट्रेंड संपत आला होता, त्यामुळे फ्रीस्टाईल shoes ची मागणीही कमी झाली होती. परंतु ट्रेंडमुळे काय होतं याचा रिबॉकला अनुभव होता, त्यामुळे ट्रेंड कॅच करण्याचे त्यांनी ठरवलं. मार्केटमध्ये जे ट्रेंड येतील त्याप्रमाणे reebok shoes बनवू लागलं. परंतु हीच गोष्ट त्यांच्यासाठी महागात पडली, कारण reebok ही एक प्रीमियम कंपनी होती. त्यांचे प्रोडक्ट लोक काहीतरी हेतूनेच घेत होते, परंतु reebok सगळ्याच गोष्टी विकू लागल्यामुळे कस्टमर कन्फ्युज होऊ लागले. रिबॉकने एरोबिक नंतर टेनिस, बास्केटबॉल यांच्याबरोबर अगदी म्युझिशियन, रॅपरसाठीही shoes बनवले. सोबर shoes पासून ते फंकी shoes पर्यंत reebok सगळं काही बनवत होतं. लोकांना reebok नक्की फिटनेस ब्रँड आहे की स्पोर्ट ब्रँड आहे की कॅज्युअल ब्रँड आहे हे समजतच नव्हतं. यामुळे रिबॉकने पहिला नंबर गमावला आणि Nike ने ती जागा पटकावली. नंबर एक ची चव चाखल्यानंतर रिबॉकला आता दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर राहणं पसंत पडत नव्हतं. त्यांना घाई झाली होती. दुसरीकडे Nike ची गाडी मात्र सुसाट होती. त्याच काळात एकोणीसशे नव्वद साली Nike ने खूप मोठा डाव खेळला. त्यांनी थेट मायकेल जॉर्डनला साईन करून जॉर्डन एअर हा shoes रिलीज केला. हा shoes इतका तुफान हिट झाला की विचारूच नका. त्यामुळे reebok कंपनी चांगलीच हादरली. त्यांनी लगेच शकील नील बरोबर डील साईन करून reebok पंप हा shoes रिलीज केला, परंतु हा shoes सपाटून आपटला. पहिली जागा तर Nike ने मिळवली होती. एकोणीसशे पंच्याण्णव सालीपर्यंत फिला कंपनीनेही रिबॉकला मागं टाकलं होतं. reebok इथे स्पर्धक जे करतात तेच कॉपी करत होतं आणि तेच त्यांना महागात पडत होतं. त्यात रिबॉकचा फोकस अजिबातच क्लिअर नव्हता. एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांनी कॅज्युअल वेअर विकायला सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्यांनी घोषणा केली की आम्ही फक्त स्पोर्ट्स वेअर विकणार आहोत. तर एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी छोट्या मुलांसाठी shoes बनवायला सुरुवात देखील केली. बरं, नुसतं लॉन्च करून थोडाफार चालत असेल तर प्रोडक्शन केलेलं ठीक, परंतु कोणतंही प्रोडक्ट लॉन्च केल्यावर ते मोठ्या प्रमाणावर त्याचं मास प्रोडक्शन करत होते. यामुळे रिबॉकचे shoes पडून राहू लागले. मार्केटमध्ये तेवढा डिमांडच नव्हता. तसेच दुसरीकडे रिबॉकची इन्व्हेंटरी वाढत होती, यामुळे ते shoes सेलमध्ये विकायला लागले. याचा ब्रँड इमेजवर खूप मोठा परिणाम झाला, कारण reebok हा एक प्रीमियम ब्रँड होता, परंतु सेलमध्ये तो कुणीही विकत घेऊ शकत होतं. यामुळे सेलिब्रिटी, स्पोर्ट्समन यांनी तो shoes विकत घेणंच बंद केलं. रिबॉकची क्वालिटी कायमच चांगली होती. Nike, reebok सेम प्राइसला shoes विकायचे, परंतु reebok खूप वेगवेगळ्या प्रकारचे shoes विकत होते, त्यामुळे ते ब्रँड व्हॅल्यूही कमावत होते. एवढं सगळं होत असताना रिबॉकला एक मोठा सहारा होता, तो म्हणजे भारत देश. अमेरिकेसह जगभरात हटाई होत असताना reebok दोन हजार सहा सालापर्यंत भारतात नंबर एक चा ब्रँड होता. धोनीसह दिग्गज क्रिकेटर त्यांची जाहिरात करत होते. पण इथे एक स्कॅम घडला. reebok इंडियाचे एमडी सुबिंदर सिंग आणि सीईओ विष्णू भगत यांनी आठ हजार सातशे कोटींचा फ्रॉड केला. त्यांनी सिक्रेट वेअर हाऊस चालवलं. इथं ते प्रोडक्ट चोरून आणत होते, खोटी बिलं कंपनीला देत होते, बिलं वाढून सांगत होते, खोटा प्रॉफिट दाखवत होते, खोटे डिस्ट्रीब्युटर नेमले आणि सिक्रेट वेअर हाऊस मधले shoes चोरून विकले. यातून कंपनीला मोठा लॉस झाला. एक नंबर गमावल्यामुळे पॉल फायरमन वैतागले होते. त्यांना तो पहिला नंबर परत हवा होता. त्यांनी त्यावर उपाय काय केला तर काहीच नाही, उलट पळवाट शोधली. त्यांनी दोन हजार पाच साली तीन पॉईंट सात बिलियन डॉलरला reebok थेट ॲडिडासला विकून टाकली. एकेवेळी Adidas तर रिबॉकची स्पर्धक होती, तरीही असा निर्णय का घेतला हे समजणं कठीण होतं. त्यांना असं वाटलं असावं की एकत्र reebok परत एक नंबरचा ब्रँड बनेल. हे करताना त्यांनी reebok आपल्याच नावाने प्रोडक्ट विकेल ही अटही घातली, परंतु ॲडिडासच्या हीच गोष्ट पथ्यावर पडली. त्यांना ही स्पर्धा अजिबात नको होती, कारण जेव्हा रिबॉकचा मार्केट शेअर सतरा टक्के होता तेव्हा Adidas आठ टक्क्यांवर होती. या डील नंतर ॲडिडासने मिळेल तिथे reebok ऐवजी आपली वर्णी लावली. रिबॉकला स्पोर्ट सोडून एक फिटनेस ब्रँड बनवलं आणि स्पोर्टचा मार्केट शेअर आपल्याकडे वळवला. N B A, N F L सारख्या दिग्गज लीगच्या स्पॉन्सरशिप ज्या रिबॉककडे होत्या त्या ॲडिडासकडे गेल्या, पण reebok काहीच करू शकलं नाही. दोन हजार अठरा साल जेव्हा उगवलं तेव्हा reebok मार्केटमध्ये फक्त आठ टक्के राहिलं होतं आणि ॲडिडासने स्पर्धा संपवली होती. दोन हजार एकवीस साली याच ॲडिडासने गरज संपल्यावर रिबॉकला केवळ दोन पॉईंट सात बिलियन डॉलरला एबीजी कंपनीला विकलं. पुढे Reebok India company Aditya Birla ग्रुपकडे आली. बिर्ला ग्रुप आता रिबॉकला इंडियामध्ये अच्छे दिन आणण्याचा प्रयत्न करत आहे. एक वेळ जगावर राज्य करणारा ब्रँड आता लिटरली व्हेंटिलेटरवर गेला होता. यात मार्केट न ओळखणं, मॅनेजमेंटचं अयोग्य डिसिजन, गरज नसताना स्पर्धकांना कॉपी करणं, गरज नसताना ट्रेंडच्या मागे धावणं व वेळीच योग्य उपाययोजना न करणं अशी अनेक कारणं रिबॉकच्या अपयशाला कारणीभूत ठरली. दुसरीकडे Adidas एकोणीसशे चोवीस साली सुरू झालेली कंपनी आता नायकेच्या साम्राज्याला धक्का लावण्यासाठी प्रयत्न करते. परंतु Adidas आणि Puma ही एकाच भावांनी सुरू केलेली कंपन्या आहेत. वाद झाल्यामुळे ब्रँड वेगळे वेगळे झालेत. आज Adidas दुसऱ्या तर Puma तिसऱ्या स्थानावर आहे. परंतु यांची जर भन्नाट स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर कमेंटमध्ये एडी किंवा पीएम असं नक्की लिहा. शिवाय व्हिडिओमुळे तुमच्या ज्ञानात थोडी जरी भर पडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.